नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आठवण मालिकेमध्ये स्वागत आहे. आज सुरुवातीला जो शंखनाद ऐकला ना आपण, तर तो शंखनाद ना आजच्या ज्या आपल्या पाहुण्या आहेत Priti Deshpande यांच्या मुलानं म्हणजेच सोहम देशपांडे यानं वाजवलाय. तर आजच्या या पाहुण्या मल्टी टॅलेंटेड म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी छंद म्हणून गायन करत होत्या आणि त्यांनी एक ऑडिशन दिलं बावधान या मंचावरती, म्हणजे पुणे बावधान या ठिकाणी एक विविध कार्यक्रमांचा प्रोग्राम चालतो. त्या प्रोग्राममध्ये त्यांनी ऑडिशन दिलं आणि त्यांचं सिलेक्शन झालं. तर त्या त्या ठिकाणी गातात, त्याचबरोबर त्या व्यवसाय म्हणून पार्लर चालवतात. तर त्या पार्लरमध्ये त्यांची एक मैत्रीण पण आहे. अशा त्या दोघी मिळून बावधानपासून 5 किलोमीटरच्या अंतरावरती होम सर्व्हिस देतात. त्याचबरोबर लग्नाच्या आधी त्यांनी गीता शिकली त्यांच्या सासूबाईंकडनं आणि अशा मल्टी टॅलेंटेड, पुन्हा एकदा मी मल्टी टॅलेंटेड म्हणते कारण त्यांनी त्यांची कटू आठवण कुठली शेअर नाही केली, सगळ्या गोड आठवणी त्यांनी आपल्याबरोबर शेअर केल्यात. आणि अशा या गोड पाहुण्या, चला भेटूयात Priti Deshpande यांना.
मी प्रीती सुबोध देशपांडे. आठवण या चॅनलने मला बोलण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल मनापासून आभार. या चॅनलनिमित्त मला माझे काही अनुभव तुम्हाला शेअर करायला आवडतील तर मी शेअर करते, माझे काही एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. 2004मध्ये माझं लग्न ठरलं आणि एंगेजमेंट झाल्यानंतर सुबाई स्वतः भगवद्गीता शिकवत होत्या, तर तो खूप छान अनुभव होता माझा. त्यांच्याकडे जाऊन मी मग वर्ग सुरू केला आणि असंच 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 18 अध्याय पूर्ण शिकून झाले. तर त्याबद्दल त्यांचे मला मनापासून आभार मानायची इच्छा आहे. नंतर 2005मध्ये लग्न झालं, मग सगळं सुरळीत सुरू होतं आयुष्य. त्यांचा सपोर्ट खूप प्रचंड होता मला वेळोवेळी. आईबाबा आणि सासू सासरे आणि आईबाबा आणि माझे मिस्टर सुबोध देशपांडे यांच्या सगळ्यांमुळे खूप छान आणि स्थिर आयुष्य जगत आले मी आजपर्यंत आणि अजूनही सुरू आहे. 2011मध्ये मुलाचा जन्म झाला, त्याचं नाव सोहम देशपांडे. तर ॲक्च्युली आम्ही ठरवलं होतं 14 नोव्हेंबर अशी तारीख ठरवली होती, पण ॲक्च्युली कोइन्सिडंटली 11/11/2011 अशी बर्थ डेट आहे. 2011मध्ये सोहमचा जन्म झाला.
ती खूप छान आणि सुंदर मुमेंट आहे माझ्या आयुष्यातली. पण याचं क्रेडिट मला विजया डोळे काकूंना द्यावंसं वाटतं, कारण की त्यांच्याकडे त्या कृष्णमूर्ती पद्धतीने ज्योतिषाचा अभ्यासमध्ये एकदम पारंगत आहेत. आम्ही आणि माझ्या मिस्टरांनी आम्ही त्यांचा गायडन्स घेऊन त्यांच्याकडे पत्रिका दाखवली होती. तर तेव्हा त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि बरेचसे उपाय सुचवले. ते मी वापरले, ते मी केले आणि त्याच्यानंतर ही मुमेंट मला अनुभवायला मिळाली. त्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. विजया डोळे ताईंकडे जाण्याचं कारण असं होतं की मला किती दिवस झाले प्रेग्नन्सी राहत नव्हती. दोनदा तीनदा अबॉर्शन झालं होतं. सगळे डॉक्टरचे उपाय करून झाले होते, सगळं धार्मिक सगळं करून झालं होतं. तर माझ्या नातेवाईकांनी एक ओळखीच्या मामीनी म्हणजे माझ्या सांगितलं मला विजया डोळे काकूंचा संपर्क, म्हणून आम्ही त्यांना जाऊन भेटलो. त्यांनी आम्हाला या बाबतीत खूप मार्गदर्शन केलं. आमची पत्रिका बघितली, ग्रह तारे सगळं अभ्यास केला. कृष्णमूर्ती पद्धतीने ते अभ्यास करतात. तर ते त्यांनी आम्हाला खडे घालण्याचं सांगितलं, पत्रिकानुसार जे आवश्यक आहे ते त्यांनी आम्हाला उपाय सांगितले. तर त्यांनी सांगितलं होतं मिस्टरांना माझ्या की गुरुचा खडा, गुरु प्रचंड वीक असल्यामुळे हे प्रॉब्लेम्स येत होते सारखे सारखे, तर ते तो खडा घालण्याचं सांगितलं आणि काढायचा नाही असंही सांगितलं होतं. आणि मलाही कार्नेलियमचा खडा दिला होता. मी तर ते सगळं पाळत होते, पण मिस्टरांचा काय यावर विश्वास नव्हता फारसा. ते करत होते उपाय, पण त्यांना पटत काहीच नव्हतं यातलं. आणि मग त्यांनी जिमचं फील्ड असल्यामुळे ते स्वतः freelancer in health and fitness आहेत, त्यामुळे ते असल्यामुळे त्यांनी काढली ती अंगठी. आणि मग परत एकदा अबॉर्शन झालं. दोनदा तीनदा असाच अनुभव आल्यामुळे मग आम्हाला परत त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला यापूर्वी कल्पना दिली असतानाही तुम्ही असं करताय, आता हे असं नका करू यापुढे, तर पर्याय नाहीये दुसरा तुमच्याकडे. तर मग मिस्टरांनी तेव्हा तो खडा परत घातला आणि मग नंतर काही दिवसांमध्ये परत प्रेग्नन्सी राहिले. त्यांचं या बाबतीत खूप मार्गदर्शन मला मिळालं आहे आणि त्यांचा अभ्यास तर खूप आहेच या विषयाचा. आणि मग मिस्टरांचा यावर विश्वास बसला. जेव्हा प्रेग्नन्सी राहिली त्यांनी मला डेट साधारण अंदाजे सांगितलं होतं कधी काय कसं असेल, तर तसंही झालं. आणि मग ते खडे त्यांनी घातला, मी घातला आणि मग आम्हाला ही प्रचिती आली आणि त्याबद्दल त्यांचे खूप आभार. त्यामुळे सोहमचा जन्म व्यवस्थित झाला आणि आज खुश आहे मी त्यामुळे. त्याच्यानंतर 2011 मध्ये सोहमचा जन्म झाला. मग मध्ये 2 ते 3 वर्ष बिझी आणि छान सुरेख सुंदर सुरू होतं.
अजून एक गमतीदार किस्सा असं सांगायचा सोहमच्या बाबतीतला की तो 2-2.5 वर्षाचा होता. तर एक दिवस असंच खेळत बसला होता हॉलमध्ये, मी माझी कामं करत होते. अचानक दार उघडं दिसलं. मी हाक मारतेय, तो कुठेच नाही घरात. मी आत बघते, बाहेर बघते, सगळीकडे बघते, तो कुठेही नाही. मला खूप भीती वाटली की काय, दार तर उघडं आहे, तो बाहेर तर जाऊ शकत नाही. मग इतक्या लहानपणी काहीच म्हणजे मला कळलं नाही. मग एकदम समोरच माझ्या आत्या सासूबाई राहत होत्या, त्यांचा फोन आला की अगं सोहम इकडे आलाय आणि पेरू खात बसलाय. तर मग मी आणि सासूबाई तिथं गेलो पटकन, तर तो निवांत खेळत त्यांच्याशी गप्पा मारत ते त्याच्या त्याचे उद्योग करत छान पेरू खात बसला होता. तर हा एक छान अनुभव आहे, छान गंमतदार अनुभव, आठवण आहे माझ्या आयुष्यातली. त्याच्यानंतर 2022 मध्ये एक सांगण्यासारखी घटना अशी की मी काम करत होते, माझं रुटीन सुरू होतं. एक बावधन आर्ट कम्युनिटीमधनं एक म्युझिकची ऑडिशन होती. तर माझ्या मिस्टरांनी म्हणजे सुबोधनी मला सांगितलं की चल सोड सगळी ती कामं, आपण ऑडिशन देऊन येऊ. म्हटलं नाही रे, मी थोडीच गाते वगैरे, जस्ट बाथरूम सिंगर बस, बाकी काहीच नाही. तर तो म्हणलं चल तरी खरं. म्हणून मग आम्ही दोघं तिथं गेलो, ऑडिशन दिली आणि त्याच दिवशी संध्याकाळी रिझल्ट लागणार होता. आणि आश्चर्यकारक घटना की माझा नंबर झाला, सिलेक्शन पण लागलं आणि प्रोग्राममध्ये मी सिलेक्ट पण झाले. तर ही एक छान मेमोरेबल आठवण आहे. गाणं माझा छंद आहे, त्याचप्रमाणे पार्लर हा माझा व्यवसाय आहे. मी बावधनमधून होम सर्व्हिस देते. माझ्या घरी पण मी क्लायंट्स येऊ शकतात, अदरवाईज मी पण दुसऱ्यांकडे जाऊन होम सर्व्हिस देते. त्यामध्ये facial, waxing, threading, full body massage ह्या सिलेक्टेडच गोष्टी घेते मी. विदिन 5 किलोमीटर्सच्या आत म्हणजे कोथरूड, वारजे, सिंहगड रोड, त्याच्यानंतर इकडच्या साईडला म्हटलं तर औंध, बाणेर, पाषाण किंवा सिटी एरिया या सगळीकडे माझं काम सुरू आहे. त्यामध्ये माझी मैत्रीण आहे माझ्यासोबत, तर आम्ही दोघी मिळून मग हा व्यवसाय करतो. खूप काही चार्जेस नाही आहेत आमचे, पण रिझनेबल चार्जेस पण अप्रतिम सेवा आम्ही देतो. छंद आहे तर त्यातल्या एक गाण्याच्या 1-2 ओळी तुम्हाला मी ऐकवते.
सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली.
सांज ये गोकुळी सावळी सावळी. धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या. परत तिच्या सवे पाखरांचे धवे, परत तिच्या सवे पाखरांचे धवे. पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी. सावळ्याची जणू सावली, सांज ये गोकुळी सावळी सावळी.
Athavan या चॅनलनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार आहे. असे भरपूर अनुभव, भरपूर किस्से, भरपूर आठवणी आयुष्यात आहेत. जर का परत मला भाग मिळाला किंवा परत बोलण्याची संधी मिळाली तर मी नक्की शेअर करेन. सध्या त्यांनी मला संधी दिली आणि त्याबद्दल मनापासून आभार. Thank you so much.
तो कुछ सुना नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं।
सितारे झिलमिला
अभी नहीं, अभी नहीं, अभी।